कॉलेज सुटल्यावर मी घराजवळ आल्यानंतर शेजारच्या काकूंनी मला आवाज दिला आणि त्या मला म्हणाल्या, अरे बेटा, तुम यह टिफिन तुम्हारे अंकल को देने जा सकते हो क्या? तुम्हारे अंकल यह टिफिन यही भूल गए, नहीं तो पूरा दिन वो खाना नहीं खाएंगे और शाम को जब घर आएंगे तब मेरे ऊपर ही गुस्सा होंगे. मग मी त्या काकूंना म्हणालो, मैं अभी बॅग रख के आता हूँ आंटी, फिर मैं तुरंत जाता हूँ अंकल को टिफिन देने. माझे नाव अजय. माझ्या शेजारी ज्या काकूंनी मला हे जे काम सांगितले होते त्या काकूंचे दुसरे लग्न झाले होते. त्या काकूंचा नवरा डॉक्टर होता. ते हैदराबादचे राहणारे होते. अंकलने पुण्यात राहून BMSची डिग्री घेतली होती आणि याच ठिकाणी ते सेटल झाले होते. त्या अंकलचेही दुसरे लग्न होते. अंकलने अगोदर लव्ह मॅरेज केले होते. त्या आंटीसुद्धा डॉक्टर्स होत्या. पण कोरोना काळात अंकल आपल्या पहिल्या बायकोला वाचवू शकले नाही, म्हणून त्यांच्याहून 12 वर्ष वयाने लहान मुलीशी त्यांनी लग्न केले होते. या आंटीसुद्धा हैदराबादच्याच राहणाऱ्या होत्या. त्यांचे वय सध्याला 22 वर्ष इतके होते आणि त्या आंटीसुद्धा दिसायला अगदी सुंदर होत्या. नेहमी आपल्या केसात त्या गजरा लावूनच घरात किंवा बाहेर हिंडायच्या. मी घरात बॅग ठेवून जेव्हा आंटीच्या घरात आलो तेव्हा आंटी ह्या नाईट ड्रेसवरच माझी वाट पाहत उभ्या होत्या. त्या गुलाबी रंगाच्या नाईट ड्रेसमध्ये आंटी फार सुंदर व मादक दिसत होत्या. आंटी आणि माझ्या वयामध्ये फक्त एका वर्षाचाच फरक होता. मी 21 वर्षाचा होतो आणि त्या 22 वर्षाच्या होत्या. पण काका हे वयाने मोठे असल्याकारणाने त्यांना मी मान देऊनच आंटी म्हणत होतो. आंटीच्या नाईट ड्रेसच्या शर्टचे वरचे 2 बटन नेहमी उघडेच असायचे आणि त्या ड्रेसमधून त्यांची आतली स्किन इतकी चकचकीत करत होती. त्यांना पाहून माझ्या मनात एक वेगळीच आग आंटीबद्दल त्यावेळेस निर्माण होऊ लागली होती. मग आंटीने माझ्या हातात लागलीच मोटरसायकलची चाबी ठेवली आणि त्या मला म्हणाल्या, जाओ अजय, जाओ जल्दी, निकलो यहाँ से, बहुत टाइम हो गया है तुम्हारे अंकल को गए हुए. मग मी पण पटकन गाडी स्टार्ट करून 15 मिनिटात अंकल ज्या दवाखान्यात काम करत होते त्याच दवाखान्यात येऊन पोहोचला आणि अंकलला डबा देऊन मी परत घरी परतलो. मग आंटीच्या घरी मी सरळ न जाता माझ्याच घरी आलो. मला फार भूक लागली होती म्हणून जेवण करून त्यांच्या गाडीची चावी देईल असा मी विचार केला होता. मग काही वेळानंतर मी माझे जेवण संपवून जेव्हा त्या आंटीच्या घरी गाडीची चाबी देण्यासाठी आलो तेव्हा त्यांच्या घरातून मला कोणत्या तरी माणसाचा आवाज येत होता. मी दारातूनच त्या आंटीला आवाज दिला, पण 5 मिनिटे झाले तरी ती आंटी काही बाहेर आल्या नाही.
मग मी त्यांचा दार आतल्या बाजूने ढकलला. दार हा उघडा होता. मग मी घरात शिरलो. परत मी त्यांना आवाज देऊ लागलो. मग थोड्याच वेळात त्या आंटी बाहेर आल्या. त्यांना पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण की त्यांचे केस पूर्णपणे विस्कळीत झाले होते आणि चेहराही घामाने ओलाचिंब झालेला होता. मग त्यांच्या गाऊन व्यवस्थित करत त्या माझ्याजवळ येऊन मला म्हणाल्या, क्या हुआ अजय, इतनी दोपहर को तुम यहाँ, कुछ काम था क्या मुझसे? तेव्हा मी आंटीला म्हणालो, मैं तो आपकी गाड़ी की चाबी देने के लिए आया था, बाकी और कोई काम नहीं था मुझे. तेव्हा आंटी म्हणाल्या, अरे अजय, तुम मुझे शाम को भी चाबी दे सकते थे, इतनी दोपहर को आने की क्या ज़रूरत थी तुम्हें? तेव्हा मी त्या आंटीला म्हणालो, सॉरी आंटी, मुझे पता नहीं था कि अंकल इतने जल्दी ड्यूटी से आ गए होंगे. मग ती आंटी आपले दोघं हात केसात टाकून मला म्हणाली, तुम्हारे अंकल तो शाम को ही आते हैं. तिने असे सांगितल्यानंतर मी स्वतःशीच विचार करू लागला. मग घरात ज्या माणसाचा आवाज येत होता तो माणूस कोण असावा? तरी माझ्या मनातील शंका दूर करण्यासाठी मी आंटीला विचारले, आंटी, अभी अभी कुछ देर पहले किसी आदमी की आवाज़ अंदर से आती हुए मैंने सुनी, फिर अंदर अंकल नहीं है तो कौन है? तेव्हा त्या आंटी मला म्हणाल्या, अंदर चलो, मैं दिखाती हूँ कौन है अंदर. मग आंटी मला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन आल्या. मग मला जे दिसले ते पाहून मी चकितच झालो. माझ्यासमोर TV on होता आणि त्यात साऊथ इंडियन भाषेत पिक्चर सुरू होता. आता त्याचा आवाज बिलकुल कमी येत होता, पण ज्यावेळेस मी घराबाहेर होतो तेव्हा टीव्हीचा आवाज फार मोठा होता. त्यामुळे माझ्या मनात घरात कोणता तरी मनुष्य असावा अशी शंका निर्माण झाली होती. मग मी आंटीला म्हणालो, मुझसे गलती हो गई आंटी, सॉरी, मुझे लगा की कोई अंदर है. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, यह साउथ इंडियन का सबसे टॉप मोस्ट हीरो का पिक्चर चल रहा है, तुम भी देखो अजय, तुम्हें भी काफ़ी मज़ा आएगा. मग मी आंटीच्या शेजारीच बसून पिक्चरचा आनंद घेऊ लागलो. पिक्चर पाहतेवेळी तो मला छान वाटत होता, पण भाषा डोक्यात घुसत नव्हती. मग तेवढ्यातच परत कोणाचा तरी बाहेरून अंकलच्या नावाचा पुकारा झाला. ते पाहण्यासाठी आंटी उठून बाहेर गेल्या. त्या ठिकाणी कोणीतरी कुरिअरवाला आला होता. मग ते पार्सल घेऊन आंटी त्यांच्या बेडरूममध्ये आल्या. ते पार्सल खूपच मोठे होते आणि त्याची पॅकिंगही फार छान केली असल्यामुळे ते पार्सल आंटीने उघडतच नव्हते. मग मी आंटीला म्हणालो, आंटी आप इधर बैठो, मैं उसे 2 मिनट में खोल देता हूँ. मग आंटी माझ्या शेजारी बसल्या आणि मी ताकदीने ते पार्सल उघडू लागलो. पण वरच्या ठिकाणी इतक्या चिकटपट्ट्या लावल्या होत्या, त्या पट्ट्या ओढतानाच माझा हात त्या ठिकाणाहून निसटला आणि डायरेक्ट आंटीच्या छातीवर जाऊनच आदळला. आणि त्याच वेळेस आंटीने एक दीर्घ श्वास घेतला आणि त्या मला म्हणाल्या, अरे अजय, कितने जोर से मारा तुमने मुझे, दर्द होने लगा. मग मी ते पार्सल बाजूला ठेवून आंटीचा हात माझ्या हातात घेऊन त्यांना सांत्वन देऊ लागलो. मग आंटी त्यांनी घातलेल्या गाऊनवरच त्यांच्या छातीवर हात फिरवू लागल्या. तेव्हा अचानक हात फिरवताना त्यांच्या गाऊनचे वरचे हुक नकळत उघडले आणि त्यांच्या आतल्या लाल पट्ट्या मला स्पष्ट दिसू लागल्या. त्यांना पाहून मी माझे काही वेळासाठी भानच हरपलो होतो, कारण की ते इतके सुंदर व अट्रॅक्टिव्ह दिसत होते की आताच त्यांना माझ्या दोघं हातांचा स्पर्श करावा असे माझ्या मनाला वाटत होते. पण ज्या वेळेस आंटीला कळाले की मी त्यांच्या कोणत्या ठिकाणी लक्ष देत आहे, त्याच वेळेस त्यांनी आपल्या गाऊनचे हुक त्वरित लावले आणि त्या किचनमध्ये चाकू घेण्यासाठी गेल्या. त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून ते पार्सल व्यवस्थित ओपन केले आणि त्यात काय आहे हे पाहण्याची उत्सुकता माझी अधिक वाढू लागली होती. पण जेव्हा ते पार्सल पूर्णपणे मोकळे झाले, त्यात कपडे वाळवायचे स्टँड होते. मग मी आंटीला म्हणालो, मगर आंटी इसकी क्या ज़रूरत थी आपको मंगाने की, आप तो पहले घर में ही रस्सियाँ बांध के रखती थी बारिश में. तेव्हा आंटी मला म्हणू लागल्या, अरे हाँ अजय, तुम्हारा कहने का मतलब बिल्कुल सही है. पहले मैं घर में रस्सियाँ ही बांध के रखती थी और कपड़े सुखाती थी, मगर एक दिन रात को जब तुम्हारे अंकल बाथरूम जाने के लिए जगे, वही रस्सी उनके गले में आकर टकराई. उसकी वजह से उनको काफ़ी चोट लगी थी. फिर वो मेरे ऊपर काफ़ी गुस्सा भी हो गए थे, इसलिए सुबह सब रस्सी मैंने निकाल कर रख दी. मगर अभी बारिश भी काफ़ी हो रही है, इसलिए कपड़े सुखाने का स्टैंड ऑनलाइन मंगवा लिया, अब कोई टेंशन नहीं. मग मी आंटीला म्हणालो, यह सही किया आपने जो यह स्टैंड मंगवा लिया. आंटी मैं चलता हूँ, घर माँ राह देख रही होंगी. मग मी घरी आल्यावर छानपैकी तयार होऊन माझ्या मित्रांसोबत टाइमपास करण्यासाठी निघालो.
त्यात एका मित्राचा आज वाढदिवस होता. त्याने सर्वांना लहान पार्टी देण्याचे ठरविले होते आणि त्या पार्टीत त्याने वडापाव आणि कोल्ड्रिंक्स आणले होते. पावसाळ्याचे दिवस असल्याने मी कोल्ड्रिंक्स पिण्याचे नाही सांगितले, कारण थंड पदार्थाची मला ॲलर्जी होती. ते घेतल्याने लागलीच मला सर्दी व्हायची. तरी पण एका मित्राने मला जबरदस्तीने 2 ग्लास पाजलेच. आता रात्रीचे 10 वाजले होते. मी घरी आल्या आल्या माझ्या शिंकाही सुरू झाल्या. रात्रीला पण माझे नाक अगदी जाम झाले होते. झोपही लागत नव्हती. सकाळी सकाळी 3 वाजेला माझे डोळे कुठं लागले होते. मग आज मी कॉलेजला पण दांडी मारली होती. आता सकाळचे 10 वाजले होते तेव्हा माझे डोळे उघडले. मला शरीरात फार कणकणही होत होती. तेव्हा आई मला म्हणाली, बेटा तयार होऊन शेजारच्या अंकलकडून औषधी घेऊन घे, म्हणजे तुला बरं वाटेल. मग मी पण आईच्या सांगण्यानुसार लवकर तयार होऊन शेजारच्या आंटीच्या घरी आलो. तेव्हा घरात कोणीच दिसत नव्हते, म्हणून मी परत आंटीला जोराचा आवाज दिला आणि त्या क्षणाला आंटी माझ्यासमोरच बाथरूमचा दार उघडून बाहेर आल्या. त्यांना वाटले की मी दारातच उभा असावा, पण त्या माझ्यासमोर अशा अवस्थेत उभ्या होत्या की मी त्यांना कधी अशाही अवस्थेत पाहिल याची स्वप्नातही विचार केला नव्हता. यावेळेस आंटी खूपच सुंदर दिसत होत्या. मग त्या घाई गडबडीत आपल्या बेडरूममध्ये गेल्या आणि काही वेळातच कपडे चेंज करून त्या बाहेर आल्या. त्यांच्या केसांवर लावलेला तो गजरा त्यांना खूपच सुंदर दिसत होता. आता आंटी या गाऊन घालूनच माझ्यासमोर उभ्या होत्या. मला तर अगोदरच त्यांची भीतीच वाटत होती, कारण न कळत मी त्यांना तशा अवस्थेत पाहिले होते. त्या माझ्यावर रागवतील याची मला खात्री होती, पण ते अगदी नॉर्मल अवस्थेत माझ्याशी बोलत होत्या आणि त्या मला म्हणाल्या, क्या हुआ अजय, काफ़ी कमज़ोर लग रहे हो, बीमार हो क्या? मग मी त्या आंटीला म्हणालो, हाँ आंटी, रात को इतना जुकाम हो गया कि पूरी रात भर मैं सो नहीं पाया, इसलिए दवाई लेने के लिए मैं यहाँ आया हूँ. तेव्हा आंटी मला सांगू लागल्या, मगर अजय मुझे इन दवाइयों के बारे में कुछ पता नहीं है, रुको मैं तुम्हारे अंकल को फ़ोन करके पूछती हूँ, कोई जुकाम की दवाई घर में है क्या? तेव्हा आंटीने अंकलला फोन लावला. मग तिकडून अंकलने आंटीला सांगितले की फ्रीजवर 2 गोळ्या आहेत, त्यात लाल कलरची जी गोळी आहे ती अजयला दे. पण आंटी जेव्हा फ्रीजजवळ गेल्या तेव्हा त्या ठिकाणी 2 गोळ्या एकाच कलरच्या होत्या. त्यात आंटीला फारच कन्फ्युजन होत होतं. मग ज्या गोळीवर त्यांची पहिली नजर पडली तीच गोळी उचलून त्यांनी माझ्या हातात दिली आणि आता त्या मला म्हणाल्या, नाश्ता कर कर अभी ले लो, तुम्हें तुरंत आराम मिलेगा और ठीक भी हो जाओगे. मग मी ती गोळी घेऊन घरी आलो आणि आईला माझ्यासाठी पोहे करायला सांगितले. छानपैकी नाश्ता करून मी ती गोळी घेतली आणि बेडवर पडून आराम करू लागलो. त्यानंतर 15-20 मिनिटात माझ्या शरीरात वेगळीच उलथापालट सुरू व्हायला सुरुवात झाली. मला काहीच कळत नव्हते की असं माझ्या शरीरात का होत आहे. मला वाटले की गोळी थोडी पॉवरफुल असल्यामुळे तिचा माझ्या शरीरावर असर होत असेल. पण मी जेव्हा पलंगावर झोपलो त्याच वेळेस माझे ते इतके हाड व कडक झाले, त्याला शांत करण्यासाठी कोणीतरी सोबतीला हवे अशी माझ्या मनात इच्छा जागृत होत होती. मग थोड्या वेळानंतर त्या उष्णतेमुळे माझी सर्दीही गायब झाली. पण त्याला कंट्रोल कसे करावे हेच मला काही समजत नव्हते. मग आंटीने मला सर्दीच्या जागेवर दुसरी गोळी तर दिली नसेल ना, ते विचारण्यासाठी मी परत आंटीच्या घरी आलो. ते माझे सतत कडक होऊनच दिसत होते. त्याला मी दोघं हातात लपवून आंटीला आवाज देऊ लागलो. यावेळेस आंटी घरात किचनमध्ये काम करत होती. माझा आवाज ऐकल्यानंतर त्या लागलीच बाहेर आल्या आणि मला म्हणाल्या, क्या हुआ अजय, अब ठीक लग रहा है क्या तुम्हें? तेव्हा मी आंटीला म्हणालो, आंटी आपने ऐसी कौन सी गोली मुझे दी थी, उसे लेने के बाद मुझसे कंट्रोल ही नहीं हो रहा है. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, तुम्हारे अंकल ने जो गोली बताई थी वही मैंने तुमको दी थी. मग आंटीचं लक्ष माझ्या हातांवर गेलं. अरे अजय, ऐसे नीचे हाथ लगा के क्यों खड़े हो तुम? तेव्हा मी आंटीला म्हणालो, आपने जो गोली मुझे दी थी उसकी वजह से ही मुझे यह हाथ रखना पड़ रहा है. मग आंटी म्हणाली, गोली लेने से कोई ऐसे हाथ रखता है क्या अजय? जरूर तुमने कुछ उल्टा खाया होगा, इसलिए तुम्हें कुछ अलग ही महसूस हो रहा होगा. हाथ हटाओ, मुझे देखने दो, क्या हो रहा है तुम्हें. मग मी आंटीला म्हणालो, अगर मैंने हाथ हटा दिया ना आंटी, आप देख नहीं पाओगे उसे. अरे ऐसा क्या छुपा रहे हो तुम जो मैं देख नहीं सकती? तेव्हा आंटीने त्यांच्याच हाताने माझा हात बाजूला केला आणि जेव्हा आंटीने माझे ते समोरचे दृश्य पाहिले तेव्हा त्या आश्चर्यचकितच झाल्या. अरे अजय, तुम्हारा तो तुम्हारे अंकल से भी काफ़ी स्ट्रांग लग रहा है. मग मी आंटीला म्हणालो, आंटी आप मुझे वो गोली का रैपर दिखा सकती हो क्या, जो गोली आपने मुझे दी थी? आंटी लागलीच किचनमध्ये जाऊन त्या गोळींचे पाकिट घेऊन आली आणि मला दाखवू लागली. जेव्हा मी ते पाकिट पाहिले त्याच वेळेस मी लागलीच माझ्या डोक्यावर हात मारला आणि आंटीला म्हणालो, यह क्या कर दिया आंटी आपने, अंकल की दवाई मुझे दे दी. मग आंटी मला म्हणाली, मगर अजय, तुम्हारे अंकल को तो कोई जुकाम नहीं है. हाँ, अगर उनको कोई गोली लेनी होती है तो वो मुझसे ही मंगवाते हैं. मग मी आंटीला म्हणालो, अरे आंटी, यही बात तो आपको पता नहीं है. हर कोई पति यह गोली अपने बीवी से नहीं मंगवाता, वो खुद ही ले लेता है. अगर आप 3-4 दिन के लिए यह गोली छुपा देती हो तो अंकल भी तुम्हारे पास नहीं आएंगे और तुमसे प्यार भी नहीं करेंगे. मगर इस गोली में है क्या? इस गोली में इतनी पावर है, मरे हुए शेर को अगर यह गोली दी जाए तो वो भी जिंदा होकर ताकतवान बन जाता है. त्या दिवसानंतर मी 3-4 दिवस आंटीच्या घरी गेलोच नाही आणि आंटीने ती गोळी अंकलपासून लपवून ठेवली होती. त्यामुळे अंकल आणि आंटीमध्ये होणारा भरभरून प्रेमाचा कार्यक्रम आता थांबला होता. त्यामुळे आंटीला कळून चुकलं होतं की आपल्या नवऱ्याला जी ऊर्जा आणि ताकद येते ती फक्त या गोळीमुळेच, बाकी माझा नवरा काहीच कामाचा नव्हता हे तिला समजले होते. पाचव्या दिवशी आंटीने मला स्वतःहून त्यांच्या घरी बोलावले आणि त्या मला म्हणाल्या, अजय, तुम सच बोल रहे थे. मेरे हस्बैंड जब तक यह गोली घर में है तब तक ही वो ताकतवर है. उसके बाद तो फिर जो तुमने कहा था मरे हुए शेर है. मगर अजय, मुझे रियल में प्यार करने वाला कोई चाहिए. मैं इस 4-5 दिन में मेरे बूढ़े पति से बोर हो चुकी हूँ. मुझे भी नेचुरली ताकत वाला प्यार करने वाला आदमी चाहिए, नहीं तो मैं किसी और के साथ भागकर दूसरी शादी कर लूँगी. तेव्हा मी आंटीला म्हणालो, आप अपने आप पर कंट्रोल रखो, सब ठीक हो जाएगा. आप अंकल का अच्छे डॉक्टर के पास इलाज करवाकर उनकी पुरानी ताकत उनके पास वापस लौटा सकती हो. फिर आप दोनों एक दूसरे के साथ खुश रहोगे. त्यावर आंटी मला म्हणाली, हम दोनों के बीच में 16 साल का अंतर है अजय. मैं अभी भी जवान हूँ और तुम्हारे अंकल अभी बूढ़े हैं, इसलिए हम दोनों में तालमेल नहीं बैठ पा रहा है. अगर उनकी यह गोली की आदत नहीं छूटी तो वह मेरी ज़िंदगी में क्या खुशियाँ देंगे. इसलिए अजय, मैं यह सोच रही थी कि तुम मेरी दुनिया में खुशियाँ ला सकते हो. जो काम तुम्हारे अंकल से 4-5 दिन से नहीं हो रहा है वह काम तुम कर सकते हो और मुझे वापस खुश रख सकते हो. तेव्हा मी आंटीला म्हणालो, मगर आंटी, मैं यह नहीं कर सकता. आप हमारे पड़ोसी हो अजय, तुम्हें मुझे खुश करने के लिए कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा. तेव्हा मी आणि आंटी त्यांच्याच बेडवर एकमेकांच्या शेजारीच बसलो होतो. आंटीचं लक्ष माझ्या त्या ठिकाणीच होते. मग आंटीने हळूहळू त्यांचा हात माझ्या हातावर ठेवला. त्यांच्या हाताच्या स्पर्शामुळे माझं अंग थरथरायला लागलं होतं. माझ्या अंतर्मनात अगोदरच त्या गोळीमुळे भरपूर आग लागली होती आणि त्यावर आंटीची भर जास्तच पडत होती. आंटी अगदी माझ्याजवळ येऊन बसल्या होत्या. माझा हात अजूनही माझ्या त्याच ठिकाणी होता, कारण त्या गोळीचा असर अजूनही माझ्या शरीरावर होत होता. मलाही भरपूर दिवसापासून आंटीबद्दल आकर्षण तर होतेच, पण तो क्षण इतक्या लवकर माझ्या नशिबात येईल याची मी कल्पनासुद्धा केली नव्हती. तेव्हा आंटी माझ्याकडे पाहून मला म्हणाल्या, क्या सोच रहे हो अजय, मैं तुमसे ज़्यादा बड़ी नहीं हूँ. एक साल का ही फर्क है हम दोनों में. हम दोनों के उम्र के लड़के लड़कियां तो कॉलेज में एक ही क्लास में पढ़ते हैं. मेरे भी मन में जो इच्छाएं हैं वो तुम्हारे मन में भी चल रही है, यह बात मैं जानती हूँ, मगर तुम मेरे सामने बोल नहीं पा रहे हो. आंटीचा हात अचानक माझ्या त्या ठिकाणी पडला. त्यामुळे मला फार घाम सुटायला लागला होता. अंग परत थरथरायला लागलं होतं. काय करावे काहीच सुचत नव्हते. मी फक्त आंटीकडेच एकटक नजरेने पाहत राहिलो. आंटी हळूहळू आपले ओठ माझ्या ओठांपर्यंत घेऊन आली. त्यांच्या त्या गुलाबी ओठांकडे पाहून मला आंटीचं जास्तच आकर्षण वाटू लागलं होतं. आता आंटीचे ते गरम श्वासही माझ्या गालाला स्पर्श होऊ लागले होते. आता माझ्यानेही कंट्रोल होत नसल्याने मी पण आंटीच्या अशा ठिकाणी स्पर्श केला. त्याच वेळेस त्यांनी एक दीर्घ श्वास घेऊन मला मिठीच मारली. मग मी पण आंटीला त्याच वेळेस साथ देऊ लागलो. हळूहळू आंटीने व मीने आमच्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले आणि एकमेकांच्या ओठांवर ओठ टिकवले. तब्बल अर्धा तासापर्यंत मी आंटीचा ओठांचा रस चाखला. मग आंटीने परत मला मिठीत घेतले आणि आम्ही एकमेकांसोबत दुपारचे 12 वाजेपर्यंत भरभरून प्रेम केले. त्यानंतर मी दुपारचेही जेवण आंटीच्याच घरी केले. मग आंटीची अजून माझ्यासोबत भरभरून प्रेम करायची इच्छा मनात जागृत झाली. मग मी ती एक गोळी आंटीकडून मागवून घेतली आणि आम्ही दोघंही संध्याकाळपर्यंत भरभरून प्रेम करू लागलो. आता माझे व आंटीचे नित्य नियम झाले होते. अंकल सकाळी दवाखान्यात गेल्यानंतर मी आणि आंटी तिच्याच घरात भरभरून प्रेम करायचो. आता आंटीला माझ्याशिवायही करमत नव्हते. तिला सतत माझीच ओढ लागत असायची.
दिवसाला शांतता मिळाली तरी आंटी रात्रीला फोन करून मला गुपचूप घरात बोलावून घ्यायची आणि मग अंकल झोपलेले असताना आम्ही रात्रीसुद्धा एकमेकांशी भरभरून प्रेम करायचो. हळूहळू या गोष्टीची भनक आईलाही लागली होती. पण कॉलेजचा अभ्यास करायचे नाव सांगून मी आंटीच्या घरी येत होतो. पण अभ्यासाच्या नावाखालीही आम्ही वेगळाच कार्यक्रम सुरू ठेवायचो. अशा प्रकारे आंटीने दिलेल्या सर्दीच्या गोळीऐवजी त्या गोळीचा फायदा मला आंटीच्या जवळ जायला झाला होता.